Hi family.
Hi.
Hello.
Hello.
Hi आई, माझ काय आजचा बेत?
आज ना ब सुका बोंबील हा बघ, मस्त पंधरा मिनटं भिजत टाकला होता, आता धुतला आणि असं पाण्यातच ठेवून दिले. त्याच्यासोबत वांगा आणि बटाटा घालणार आहे.
अच्छा.
बटाटा पण आहे आणि आंबा पण टाकणार आहे. म्हणजे आज चिंच नाही टाकत.
अच्छा, कैरी आहे.
हम्म.
ओके, ठीक आहे.
चिंच नाही घालणार मी आज. बोंबील, वांग, बटाटा आणि आंबा.
हम्म.
त्याला लागणारं साहित्य, टॅमॅटो घेतला एक, लसूण आहे, कांदा, कोथिंबीर नंतर टाकणार आहे.
हम्म. म्हणजे याचं काय करणार आहेस तू आता?
कालवण कालवण.
अच्छा, सुक्या बोंबलाचा रस्सा.
हां, रस्सा रस्सा.
ठीक आहे. आणि मसाले, हळद.
आणि हे मसाले, हळद, मीठ आणि तेल.
आणि इथे काय?
हे ना जवळ्याच्या भज्या काढणार आहे मी आज. जवळा ते नंतर दाखवते, पहिल्यांदा हे.
जवळा आणि त्याचं ते भज्या ते आपण नंतर बघूया.
हां,
आणि जर वेगळा काही शब्द असेल ना तर कमेंट करून सांगा. पण मला जिथपर्यंत माहिती आहे जवळ्या जवळाच बोलतात.
जवळाच बोलतात.
आणि कोलंबट आपण जी सुकी कांदी म्हणतो ना त्याला सुकट म्हणतात.
हां बरोबर.
हां बरोबर. चला आता पहिलं काय बघूया?
पहिला बोंबील, बटाटा, वांग.
बोंबील, बटाटा, वांगा.
चल.
नवलेश खाओगे?
बघूया. नाही, सुका हा आमचा काय संबंधच नाही सुका
नाही,
<laughs>
मच्छी.
तुमच्या गावात अजिबात नाही ना सुकी मच्छी?
नाही, खातच नाही, मिळतच नाही तिकडे.
खातच नाही? म्हणजे तू घरी घेऊन जर गेलास नाही, भाजी जर घरी नेली डब्यामध्ये तर खातील का घरचे?
हा, खातील, त्यांना काय माहिती की काय आहे.
तर काय
खाल्यानंतर कळेल.
लसूण टाकते आणि कांदा टाकून देते, सोबतच टॅमॅटो पण टाकते. हा बघा, कांदा मस्त झालाय आपला. मीठ पण नाही टाकलं अजून. घरचा मसाला आहे, दोन चमचे.
आई, घरचा मसाला आठवण आली, यावर्षी कधी करायचा?
हं? होळी होऊन जाऊ दे ना जरा, ऊन पडला का मिरची चांगली सुकते ना.
अच्छा, म्हणजे कधी मार्चमध्ये?
हां, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च. हो.
मार्च ना, चालेल.
हळद टाकू आणि आपला मिरची पावडर काश्मीरी दोन चमचे, चमचा अजून टाकते, तीन चमचे टाकते.
काश्मीरी मिरची पावडर.
हो, चवीपुरतं मीठ. आता आपल्याला टाकायचं आहे वांगा बटाटा.
हे मोठं वांग होतं का?
हो, काळं वांग मोठं लांब असते ते, ते वांग. आणि सोबतच बोंबील टाकूया. सोबत टाक बोंबील पंधरा मिनटं.
किती वेळ ठेवले होते भिजत?
बोंबील बटाटा भाजी बरेच दिवसात केलीच नाही ना?
आणि कोणीतरी मागे सांगितलं होतं की बोंबलाची भाजी करताना सुक्या बोंबलाची आधी परतून घ्यायचे आणि तव्यावर आणि मग <coughs> टाकायचे.
हां हां म्हणजे हा का, ते पण चालतात. कडकचे कडक राहत असतील मग मला वाटते गरम केल्यावर ना.
आणि आता आवाज येणार चिमणीचा. गरम पाणी टाकलं आईने. खूप सोपी आहे, काय करण्यासारखं नाही त्याच्यात.
हां
तीन चार मसाले
बस,
आणि बाकी साहित्य जे तुम्ही बघितलं ते जे घरी असते तेच आहे.
ते सगळं घरच्या सामानातच. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवू आणि जरा पंधरा मिनटं शिजायला ठेवू.
आई, आज कमेंट होती एक की तुमचं हिरवं वाटण कसं टिकते फ्रीजमध्ये, आमचं
हां
हा.
खराब होते,
हो, आपलं चार पाच दिवस टिकतेच. कसं तर पाणी कमी टाकायचं त्याच्यात, नुसतं पाण्यासारखं नाही करायचं. आणि झालं काम झालं का पहिला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, त्याला ही ती पळी लावायची नाही.
पण कलर उतरतो ना त्याचा.
थोडं फिक्कं पडते पण खराब नाही होत आणि खराब होणारच नाही. तीन ते चार
तर
म्हणजे एकच आहे की थोडं थोडं करायचं आणि झालं की पाणी थोडं टाकायचं.
दिवसातच करायचं. हां, पाणी थोडंच टाकायचं, जरा सु सुकं सुकंच करायचं वाटण.
वाटण करताना थोडं पाणी टाकायचं का?
हां, तुम्ही तर पंधरा दिवस ठेवते,
तू पण करतो?
नाही, बघतो मी, ट्राय करू एक.
आठ दिवस ठेवतो, असं नाही करायचं. तीन तीन चार चार दिवसाचं करायचं नाही फ्रीजमध्ये.
आणि फ्रीज मध्ये ठेवायचं की फ्रीजरमध्ये?
फ्रीजमध्ये नाही, तो बर्फ होईल.
फ्रीज.
आणि मी काय बोलतो नवलेश, तुमच्या इथे काय करतात मच्छीमध्ये,
हा. आमच्या इकडे मच्छीमध्ये हे फ्रीज वाटून करतात.
काय काय टाकतात?
मच्छीमध्ये आता वेगवेगळ्या सगळ्यांचे आपल्यामध्ये मच्छीमध्ये ना राई पण हे करतात.
तुमची राई असते ना बिहारी पद्धतीची.
हा, म्हणजे तुम्ही कसं, हा तुमचे कसं हे टाकतात ना, अं, चिंच
हां,
हां,
किंवा दुसरं कोकम. आमच्याकडे राई, लसूण आणि काय काय राई वेगवेगळे.
प्रत्येक स्टेटची ना, प्रत्येक राज्यामध्ये गेला का संस्कृती वेगळी आहे, खाद्य संस्कृती, कुठे काय कुठे काय. आणि नवलेश, तुला एक छोटंसं गिफ्ट आहे माझ्याकडून. छोटंसं आहे, जास्त मोठं नाही आहे, एकदम छोटंसं आहे. डोळे बंद कर, डोळे बंद कर.
हो. कैरी
कसे आहे?
मी तर आवडतंय मला.
आंबट ना?
हो, जाम आंबट आहे.
आंबट आहे ना?
हा, म्हणजे तू आज चिंचेच्या जागी कैरी, कैरी, कच्ची कैरी.
आम हां, कैरी टाकणार, कैरीची कैरी.
ओके. आणि तुम्हाला मी त्याशी बोललो होतो ना, आमच्या इथे कढीपत्ता बघा, अशा इकडनंच पानं काढायची आणि
हा, मोठं झाड आहे.
हां, नाही आणतात, पण कधी आणलेला नसला ना का पटकन पानं घेतात आणि फोडणी घालतात.
टाकायची भाजी.
मस्त मोठं होत आहे.
छान आहे ना? आज जवळा बघितलाय तू कधी? तुमच्या इथे असतो?
इकडे इकडे बघितलं, आमच्याकडे नाही.
नाही ना? तुमच्या इथे झिंगा म्हणजे सुकवलेली ओली नदीची, पॉन्डची.
आमच्याकडे झिंगा आहे. नाही नाही, ओली. हा
मी आज जवळ्याचं म्हणजे जवळ्याच्या भज्या काढणार आहे, तर म्हटलं करतेच आहे तर तुम्ही पण बघा.
चला, Jawlyachi Bhaji.
हा बघा, हा जवळा धुतलेला एकदम साफ आणि सुकलाय पण. आता तो आपल्याला भाजायचा आहे. हे पीठ आहे तांदळाचं, एवढं घेतलंय मी. तीन मोठे कांदे घेतले, कोथिंबीर घेतले, एक मिरची घेतली, आलं लसूण आणि लिंबू, बस एवढंच.
ओके.
तर आता पहिल्यांदा आपण जवळा भाजूया.
हम्म. अच्छा, भाजायचं आहे आधी.
हो,
जवळ्याच्या भज्या आमच्या भागात भरपूर काढल्या जातात नवलेश.
हां.
जवळ्याच्या भज्या या भागात खूप खूप केल्या जातात.
फेमस आहे.
आणि कोणाला जवळा आवडत असेल तर नक्की करून बघा.
आणि लागतात, लागतो पण छान ना.
खाशील ना नवलेश?
हो, एक खाऊन बघ ना जरा.
सुका मच्छी मला नाही आवडत.
सुका मच्छी नाही खायला बघत.
सुका मच्छी नाही आवडत तर टेस्ट करून बघ. असं समज की ओला मच्छी आहे.
टेस्ट तर करू शकतो, असं काही नाही.
हम्म. कालचे पावट्याची भाजी आवडली आहे सगळ्यांना. आपल्या इथे वाल वालाचे गोळे म्हणतात ना, भरपूर ठिकाणी पावटा म्हणतात त्याला.
आवडली ना? हां,
तर पावट्याची भाजी तेल आणि जास्त तेल पण नाही आणि पाणी पण न वापरता केलेली आवडली. आणि चटणी पण तुझी, तर चटणी हां कांदा खोबऱ्याची चटणी आहे ना, ती पण सगळ्यांना आवडली.
हा ती तर छानच लागते, प्रश्नच नाही. हे बघा, असा भाजायचा बस. आपला आता हा भाजून झालेला आहे.
आता थंड होऊन द्यायचं का?
हां, आता थंड नाही, याच्यात काढते ना, काढल्याशिवाय कसा. हा बघा, असा एवढा भाजायचा, थोडासा लाल करायचा. आता हा थंड करत ठेवायचा, तोपर्यंत आपली भाजी बघूया उकळलाय का. अजून शिज काही शिजलेलं नाही, मग आपल्याला दहा मिनटं ठेवावी लागेल. जवळा भाजून घेतला छान, थंड पण झाला एकदम.
भाजीसाठी काय काय लागणार आहे?
हां, हे आता पहिल्यांदा कांदा टाकूया. कांदा टाकला, मिरची टाकली, आलं, लसूण, कोथिंबीर आणि हे बघा पीठ तांदळाचं. आता आपल्याला घ्यायचे त्याच्यात मसाले. हा आपला घरचा मसाला आहे, एक चमचा आणि थोडा घेते. हळद घेते, काश्मीरी मिरची पावडर एक चमचा घेतला आहे, अजून थोडा घेते. आता आपल्याला त्याच्यात लिंबू पिळायचा आहे. आता आपल्याला छान कालवायचं आहे ते.
भांडं जरा आपलं छोटं पडले, जरा मोठं घेऊया. आता आपल्याला पाणी घेऊन कालवायचं आहे ते. गडबड,
काय?
मीठ टाकलं नाही होते हो माझी चूक जरा.
हा.
पाणी लागेल तेवढंच आपण घ्यायचं, हां, जर टाक नाही करायचं. आपलं हे पीठ तयार आहे, असं पीठ करायचं. आता दहा पंधरा मिनटात असंच ठेवून देऊया, तोपर्यंत भाजी बघू बघू आपण झाकण उघडून. बटर रस्सा शिजले, वांग बघायची गरज नसते, वांग शिजलेलं असतं.
आणि आगरी पद्धतीचं बोंबलाचं कालवण आणि आगरी पद्धतीच्या जवल्याच्या भज्या आज तुम्ही बघताय इथे घरा घराघरामध्ये बनवलं जाते सर्व.
आता हा आंबा आहे, हा आपल्या टाकायचा आहे त्याच्यात.
कच्ची कैरी यायला सुरुवात झाली मार्केटमध्ये आणि छान वाटते खायला आता.
हो, आता आपण फक्त पाच ते सात मिनटं ठेवूया.
म्हणजे याच्यामध्ये आंबटपणासाठी फक्त कैरी, कैरी आणि टोमॅटो टाकला तू, टोमॅटो.
कैरी आता चिंच नाही टाकत आहे. हा टॅमॅटो टाकल्याने चिंच आज टाकायची नाही.
ठीक आहे.
आता आपण पाच ते सात मिनटं ठेवूया.
एक सांगायचं होतं तुम्हाला, जर तुमच्यापैकी ज्या माझ्या ताई, काकी, आत्या, मावशी, आजी आहेत, त्यांचा कोणाचा फूड स्टॉल असेल किंवा एखादा स्ट्रीट साईड नाश्ता स्टॉल असेल किंवा खानावळ असेल, बरोबर, किंवा हॉटेल असेल एखादं आणि चव चांगली असेल पण तुम्हाला गरज असेल लोकांपर्यंत पोहोचण्याची, तर तुमचं नाव, व्यवसाय कुठला आहे, ॲड्रेस, फोन नंबर जर देऊ शकत असाल तर कमेंटमध्ये मेन्शन करा. फोन नंबर जर देऊ शकत नसाल तर मेल करा crazy foodie traveller at Gmail dot कॉमवर. आणि आम्ही प्रयत्न करू, रंजिता, मी, आमची टीम तुमच्याकडे येऊन तुमचा बिझनेसला प्रमोट करण्याची. कारण लॉकडाऊन नंतर पण मी सांगितलं होतं, मी आणि रंजितानी, आणि खूप जणांनी सांगितलं की दादा आमचा बिझनेस होत नाही आहे, कोरोनामध्ये खूप नुकसान झालं आहे. आणि खूप जणांचे स्टॉल आणि अशा सगळ्या गोष्टी आम्ही क्लिअ कव्हर केल्या आणि खूप फायदा झाला त्याचा, खूप प्रचंड फायदा झाला त्या गोष्टीचा त्यांना सर्वांना. तर आपलाही बिझनेस असेल, स्पेशली महिलांसाठी ज्यांचा असेल, ज्यांना गरज आहे खरोखर ह्या गोष्टीची, तर नक्की कमेंट करून सांगा.
माझे ते काय किती वाजले करायला
रंजिता, मी, आमची टीम तिथे पोहोचेल आणि तुम्हाला जी होईल ती मदत आमच्याकडून आम्ही करू, नक्कीच करू आणि तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रभर, जगभर पोहोचवण्याचं काम करू.
संध्याकाळी जायचं.
आणि बस तुमचा आशीर्वाद महत्त्वाचा आहे. तुमचा फायदा झाला, आशीर्वाद तुम्ही दिला की बस, आणखी काय नको आम्हाला. काय नवलेश? तर असेल तुमचं काय तर नक्की सांगा. किंवा तुम्ही तुम्ही जर कुठे जाऊन खात असाल आणि तुम्हाला चव आवडत असेल त्यांची, तर तरी देखील कमेंट करा. त्यांना विचारून, त्यांना जर गरज असेल व्हिडिओमध्ये प्रमोट करण्याची, त्यांना विचारून नक्की कमेंट करून सांगा आणि फोन नंबर द्या. कोणीतरी टीममधून फोन करेल त्यांना आणि मग आम्ही तिथे येऊ नक्की.
भाजी उघडून बघूया.
आणि कैरी पण शिजले, कैरी तर लगेच शिजते ना?
हो, सोलली सोललेली असली ना तर लगेच शिजते.
बा बाठा शिजायला वेळ लागत असेल.
हो,
बाठ्याला पण कुठे कुठे आपण बाठा म्हणतो ना, कोणी कोणी कोय म्हणतो.
हा आंब्याचा वाट
आम्ही कोय म्हणजे कच्च्याला कोय म्हणतो आणि पिकलेल्या आंब्याच्या बाठा म्हणतो.
बघ. आम आम हे आलं का नाही बघ, आंबट झाली की नाही बघ आंबे
काय हम्म
झाले ना. थोडं मीठ टाकायला पाहिजे, मीठ कमी आहे.
तिखट आहे, झणझणीत.
झणझणीत.
झणझणीतच पाहिजे ना. थोडं मीठ कमी वाटलं म्हणून तिखट जास्त लागलं.
आणि मला नेहमी कौतुक वाटतं सगळ्या ताई महिला ज्या जेवण बनवतात की एवढं परफेक्ट कसं जजमेंट जमते त्यांना मिठाचं आणि सगळं प्रमाण. कुठे शिक्षण म्हणजे आता हॉटेल मॅनेजमेंट करावं लागते हे सगळं शिकायला, पण अंदाज बघ ना, नुसता अंदाजाने सगळं चव आणतात त्या. कौतुक आहे सगळ्यांचंच. इथे लेकासाठी भाजी बाजूला काढली जाते,
आता ही कोथिंबीर टाकते. सगळी बोंबील बटाटा वांग भाजी झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि झाकण ठेवते. आता आपण त्याच्यात थोडं मोहन तेल टाकूया.
ह्याच्याने कुरकुरीत छान होते हा भजी.
हम्म.
समुद्राजवळच्या भागामध्ये ना नॉर्मली असे भरपूर प्रकार केले जातात सुक्या मच्छीचे, वेगवेगळे प्रकार केले जातात नाही?
हो, बघ बरं, खाऊन बघ बरं.
भजी तयार आहे.
बघ,
खूप छान दिसते.
बघू, खात नाही पण पहिल्यांदा खातो.
आवडेल तुला?
कुरकुरीत आहेत ना?
एकदम कुरकुरीत.
ह्याच्यात तर काय माहितीच नाही पडत.
असं वाटतंय ओले ओले भजी
हा हा, सुकी क- ओली कर्दी वाटते ना
हा ना.
हा हा हा
छोटीवाली.
ते काय करायचे, भिजत ठेवायचे पंधरा मिनटं, न मस्त भाजून घ्यायचं.
वाटतंय.
का तेच करेल.
रेसिपी बघेल आणि करेल.
हां,
तर आमच्या भागात ना सगळ्यांकडे वेगवेगळे आहेत, ताईकडे वेगळी असेल, इथे वेगळी आगरी रेसिपी आहे बेसिकली Jawlyachi Bhaji. तर नक्की करून बघा.
छान लागते.
मस्त आहे.
हो.
चांगली आहे ना?
हो हो.